Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. विदर्भ शाहीर कलाकार परिषद अमरावती जिल्ह्यातील शेंदुरजनाघाट येथे वरुड तालुका कलावंत कार्यकारणी गठीत. विदर्भ शाहीर कलाकार परिषद तालुका सभा शेंदुरजनाघाट येथील दत्त मंदिर सभागृहात परिषदेचे केंद्रीय अध्यक्ष मनीष भिवगडे यांच्या अध्यक्षतेखाली व केंद्रीय कार्याध्यक्ष अलंकार टेंभुर्णे, विदर्भ संघटक शाहीर अरुण सहले, विदर्भ महिला प्रमुख संगीताताई भक्ते यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या प्रसंगी प्रसिद्धी प्रमुख व महाराष्ट्र संदेश न्यूजचे प्रधान संपादक युवराज मेश्राम, नागपूर जिल्हा सरचिटणीस अरुण वहाणे, नागपूर जिल्हा महिला प्रमुख मायाताई गणोरकर यांनी परिवर्तनवादी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून कलावंतांच्या समस्याविषयी आपापले विचार व्यक्त केले. यावेळी ग्रामीण भागातील कलावंताला त्यांच्या हक्काचे कलापीठ देऊन कलावंतांची कैफियत शासन दरबारी मांडून मानधनासह अनेक सुविधा त्यांना मिळवून देण्यासाठी आमची कलावंत परिषद कटिबद्ध आहे, असे परखड वक्तव्य अलंकार टेंभुर्णे यांनी या प्रसंगी मांडले. अध्यक्षीय भाषणात मनीष भिवगडे म्हणाले की कलावंतांच्या आर्थिक सामाजिक विकासाकरिता कलावंत शाहीर परिषद हे काम करीत आहे. तुम्ही कलावंत आहात हे शासनाला कसे कळेल म्हणून संघटन महत्वाचे आहे. स्वतःसाठी जगा त्याचबरोबर इतरांसाठी ही जगा असे मार्गदर्शन त्यांनी केले. या सभेचे सूत्रसंचलन गायक अरुण सहले कळमेश्वर यांनी उत्कृष्टरित्या केले. वरुड तालुका कार्यकारिणी नामांकनद्वारा घोषित करण्यात आली. वरुड तालुका कार्याध्यक्षपदी तडफदार कार्यकर्ता संदीप शेगेकर तर अध्यक्षपदी प्रबोधन कीर्तनकार व संगीतकार सचिन चौधरी व सचिवपदी गणेश शेठये, कोषाध्यक्ष किशोर चिमोटे, सहसचिवपदी देवरथ नागले यांची नियुक्ती करण्यात आली. तर सदस्य म्हणून योगेश बिसांद्रे, भूषण खड, अरविंद पंचभाई, गोपाल आजनकर, दिवाकर वरुकर, बाबाराव ठाकरे, भास्कर बानाईत, गंगाधर गोरडे, गजेंद्र रडके, रमेश बांदरे, एकनाथ वरुकर, गोपाल गडलिंग, सुभाष सावरकर, महेश लिखितकर इत्यादी याची सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार पाहुण्यांचे हस्ते करण्यात आला. तसेच महिला कार्यकारिणी अध्यक्षा गायिका संध्याताई अकरते, उपाध्यक्ष छायाताई शेगेकर, सचिव गायिका सुनीताताई दवंडे, सहसचिव निर्मलाताई घोरपडे, कोषाध्यक्ष कंठाबाई केवटे, महिला प्रतिनिधी शांताबाई गायकी, लीला दवंडे, पद्ममा माळोदे, पुष्पा गोरडे, वर्षा सावरकर, कमला दवंडे, सुमन दुपारे, राजकन्या वरोकर, विमल दवंडे, रेखा वरोकर, अस्मिता वाहणे, रेखा बागडे, शालू खोब्रागडे, शीला बागडे, प्रमिला गायकवाड, प्रमिला वाहणे, लता कळसकर, शोभा वानखेडे, लक्ष्मी पंधराम, सुनंदा चौधरी, देवकू आंबुलकर, सुनंदा धवडे, भाग्यश्री काळे, नंदा नागले, ललिता डोंगरे, उज्ज्वला खडसे, सीमा खंडारे, उषा वानखडे, वत्सला कठाळे, गीता पाथुरकर, कांता केवटे, संगीता टाकरखेडे, रमीला काढे, अनिता भथे, रंजना बागडे इत्यादी कलावंत महिला सहभागी होऊन सदस्य झाल्या. पाहुण्यांचे हस्ते पदाधिकारी कलावंत महिलांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. आभार प्रदर्शन संदीप शेगोकर यांनी केले. गोपाल पाटील मलकापूर यांच्या सहकार्याबद्दल त्यांचेही आभार मानले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी संदीप शेगेकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी अथक परिश्रम करून कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.
कलाकाराची भूमिका ही अहम भूमिका आहे. विश्व निर्माता सुद्धा एक कलाकार आहे, ज्याने विश्व घडवलंय हा सुद्धा एक कलाकार आहे. आणि त्याने निर्मित केलेल्या या विश्वात जे आपण वावरत आहोत ते सुद्धा आपण एक कलाकार, कलावंताचा कलाकारच आहोत. प्रत्येकाच्या अंगामध्ये हे कला आहे. सांगितल्याप्रमाणे 64 लोककला या ठिकाणी आहेत. त्यापैकी 4 कला ह्या प्रमुख लोककला आहेत. ते म्हणजे गायन कला, वाद्यकला, संगीत आणि नृत्यकला. ह्या कला हे प्रमुख लोककला आहे. आणि ह्याच लोककला जिवंत ठेवण्याचा काम ते विदर्भ शाहीर कलाकार परिषद सातत्याने करीत आहे. मित्र, जर कला जिवंत राहील तर कलावंत जिवंत राहील. जर कलाच राहणार नाही तर कलावंत कुठून राहणार? आज भजन गायन करता तुम्ही, आज कीर्तन करता, आज शाहिरी करता, खडी गंमत करता, दंडार करता, भारूड करता, गोंधळ करता. पहा, ह्या कला, ह्या दुर्मिळ होत चाललेल्या कला जर आपण जिवंत ठेवल्या नाही तर कलावंत काय करणार? आजची पिढी उद्याच्या येणाऱ्या पिढीला काय माहित असणार आपल्या लोककला काय आहे? उद्याच्या येणाऱ्या पिढीला काय ठाव असणार की आपल्या कला कोणत्या आहेत? आणि म्हणून ह्या लोककला जिवंत ठेवण्याचं काम, म्हणून ह्या लोककला जिवंत ठेवण्याचं कार्य विदर्भ शाहीर कलाकार परिषद ही सातत्याने करीत आहे आणि करत राहणार आहे. आणि ह्याच माध्यमातून विदर्भ शाहीर कलाकार परिषदेने एक चंग बांधलं की कलाकारांना या लोककला आहेत, त्या कला आहेत तर विकसित कशा करता येईल.
त्यांच्यामध्ये त्यांचा आविष्कार कसा करता येईल ह्याकरता विदर्भ शाहीर कलाकार परिषदेने निश्चय केला आणि विदर्भ शाहीर कलाकार परिषद त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या अधिकारासाठी लढा दिला. त्यांना त्यांच्या स्वतःच्या हक्काचं मंच उपलब्ध करून दिला, त्यांच्या स्वतःच्या अधिकाराचं मंच उपलब्ध करून दिलं, जेणेकरून त्यांना कला हे त्यांना सादर करता येईल. नाहीतर आपल्यासारख्या लोक कलावंतांना कोण मंच देतो हो? सांगा, कोणी देतं मंच? आपण जर समजा एखादं भजन मंडळ घेऊन गेलो तर आपल्याला थांबा म्हणून म्हणतात, आपल्याला मंचावर सादरीकरण करू देत नाही, कुठल्याच प्रकारची कला ते आपल्याला सादर करू देत नाही. अशा प्रकारची ही दुरावस्था या लोक कलावंताची झाली आहे आणि म्हणून विदर्भ शाहीर कलाकार परिषदेने ही संघटना निर्माण केली. कलावंताच्या न्यायासाठी, कलावंताच्या हक्कासाठी, कलावंताच्या अधिकारासाठी ही विदर्भ शाहीर कलाकार परिषदेची निर्मिती झालेली आहे. मित्र, हे माझ्या वडिलांनी
अरे किशोर, किशोर आहे की?
आणि वर्षानुवर्षे जे कलावंत उपेक्षित कलावंत होता त्या कलावंतांना न्याय देण्याचा, त्यांचा हक्क मिळवून देण्याचा विदर्भ शाहीर कलाकार परिषदेने आटोकाट प्रयत्न केला. आज शासनाच्या योजना आहे, मानधनाच्या योजनेबद्दल सांगितलं. मानधन मिळतं का तुम्हाला यापैकी उपस्थित असलेल्या कलावंतापैकी? हा मित्रांनो, बोलत चला, कारण आपण बोलायसाठी आलेलो, चर्चा करण्यासाठी आलेलो. आम्ही नुसतं बोलायचं आणि तुम्ही ऐकायचं असं अजिबात नाही, तर मानधन मिळत नाही. मित्र, यापुढे तुम्हाला मानधन मिळणार, त्यासाठी विदर्भ शाहीर कलाकार परिषद तुमच्या पाठीशी आहे. मी असं म्हणणार नाही की विदर्भ शाहीर कलाकार परिषदेने म्हटलं तर तुम्हाला उद्या तुम्हाला मानधन सुरू होईल. विदर्भ शाहीर कलाकार परिषदेने म्हटलं की उद्या तुमच्या खात्यावर पैसे येतील. विदर्भ शाहीर कलाकार परिषदेने म्हटले तर तुम्हाला मानधन सुरू होऊन जाईल, असं अजिबात नाही. असं गृहीत सुद्धा करू नका, कारण त्याला पात्रता पाहिजे. जो कलावंत वयाचे 50 वर्ष पूर्ण केलेलं असेल त्या कलावंतांना मानधन राज्य शासन देते.